नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नगर दक्षिण मतदारसंघामध्ये हवा कोणाची, खासदार सुजय विखे की आमदार निलेश लंके यांची? आपल्यासोबत एक बाबा आहेत, आपण जरा बाबांशी गप्पा मारूया. या मतदारसंघात हवा कोणाची? बाबा, आपल्या तालुक्याचे आमदार कोण होते?
आम आमदार आपला निलेश लंके साहेब होते त्या टायमाला.
आता त्यांनी राजीनामा दिला, लोकसभेला उभे राहिले.
असं आहे का?
हो, मग आता लंके विजय होतील का सुजय विखे?
ते काय सांगते त्याबद्दल लोकमत काय?
बरं, आपले खासदार कोणी माहिती आहे?
हां, खासदार सुजय विखे पाटील.
सुजय विखेंचं पाच वर्षाचं कामकाज इकडे कसं राहिलं?
आता मी नाही पुढे, मी बी म्हणून म्हातारा म्हणून
आपण असं काय ऐकू कानावं काही?
काय आपल्या काय कानावर नाही तर काम करणारे बघ सरपंच उपसरपंच ते आपलं काय तिथल्या.
आता मला एक सांगा, समजा लंके आणि विखेंचा सामना झाला तर कोण निवडून येईल, खासदार कोण पाहिजे?
आता ते काय सांगायचे, तर नशीब असेल तो येईल असं येईल लोकमत.
एक अंदाज, नशीब ठीक आहे, आता ते ज्याचं नशीब आहे, जो खर्च करेल तो निवडून येईल, पण कामाचा माणूस कोण?
हां लोक आता कामाचं हे मला जर त्याचं काय अनुभव, माझं कामच नाही काही गोष्टी त्याच्या.
अच्छा, बाबांना बहुतेक माहीत नसावं किंवा बाबा नाही म्हणून सांगतायत, काय जे असेल ते. आपल्यासोबत एक दुसरे बाबा आहेत. बाबा, या दक्षिण नगर मतदारसंघामध्ये कोणाची हवा, सुजय विखे की आमदार निलेश लंके? बोलता येतं? अच्छा, बोलताच येत नाही.
खासदार
सुजय विखे. एक मिनिट एक मिनिट. बरं, आपल्या विभागाचे आमदार कोण? अरे, यांना काहीच माहित नाही. आपल्यासोबत दुसरा एक युवक आहे, आपण जरा त्यांना विचारूया. मित्र, काय नाव आपलं? नाव काय?
विराज
कुठलं गाव?
पोखरे.
लोकसभेच्या निवडणुका माहिती आहे का?
कोण
खासदार कोणी माहिती आहे?
नाही.
अरे, खासदार कोणी माहित नाही. बघा, आता आपण जरा हे हॉटेलवाल्या दादांना विचारूया काय त्यांना. भाऊ नमस्कार, काय मतदानाचा अधिकार आहे का?
आहे ना.
आपल्या विभागाचे खासदार कोण?
खासदार सुजय विखे.
या विभागाचे आमदार कोण?
अं, निलेश लंके, पण त्यांनी सध्या राजीनामा दिलाय.
राजीनामा दिला. आता ते लोकसभेला उभे आहेत, मग निलेश लंके आणि सुजय विखे असा सामना होईल, कोण खासदार होईल?
आता त्याचं काय सांगता यायचं एवढं, पण एवढं आहे.
कोणाची हवा?
हवा आता सगळ्यांचीच हवा काय.
काय अंदाज नाही कोणाचा?
नाही नाही, यांना विचारा एवढे मोठे मंडळी.
विद्य विद्यमान विद्यमान खासदारांचं कामकाज कसं आहे?
कामकाज तर काय नाही आमच्या इकडे अजून.
अशा कामकाज काहीच नाही. आपल्यासोबत दुसरे दोन सहकारी आहेत, तर आपण यांच्याशी गप्पा मारूया. भाऊ नमस्कार, एक मिनिट मत मांडा.
नाही, ऐकून घ्या, विषय तो नाही आहे, पण आमच्या मागे लय काम आहेत. म्हणजे आम्ही ना जे बनवतोय.
हवा आपल्या विभागाचे खासदार कोण आहे?
नाही नाही हे.
असे हे पण सांगत नाही. जर आपण दादांशी बोलूया. भाऊ, आपल्या विभागाचे खासदार कोण?
सुजय दादा.
आता या तालुक्याचे आमदार म्हणजे माजी आमदार निलेश लंके आणि सुजय विखे यांचा सामना होणार आहे लोकसभेला. कोण खासदार पाहिजे, लंके की विखे?
नाही, आता ते जनताच ठरवीन ना कोण होतंय.
जनतेमध्ये आपण पण येतो.
आपण सगळ्यांचा कौल राहील ना.
आपला कौल काय?
आता जे होईल ते आम्हाला मान्य आहे.
या तालुक्याचे आमदार निलेश लंके यांचं पाच वर्षाचं काम कसं राहिलंय?
त्यांचं काम चांगलं आहे, दोन्ही बी म्हणजे खासदारांचं चांगलं आहे, त्यांचं पण चांगलं आहे, दोघांचं.
दोघांचंही चांगलं आहे. मतदारांनी कोणाला संधी द्यायला पाहिजे?
आता जनतेच्या मनावर आहे कोणाला संधी भेटेल.
जनतेच्या मनावर आहे, काय अंदाज लागत नाही, दोन्ही टफ आहेत.
अंदाज हा दोन्ही टप्पे.
आपण पाहतोय, आपण या पोखरी गावामधले ठराविक लोकांशी आपण काही बोललो, काहींनी मतं मांडली नाही, परंतु काही जे बोलतायत त्यांचं म्हणणं आहे दोन्ही उमेदवार टफ आहेत, निवडून कोण येईल आज सांगतो. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा, खासदार सुजय विखे की आमदार निलेश लंके?
निलेश लंके.
निलेश लंकेने एवढा मोठा मतदारसंघ आहे, सहा विधानसभा मतदारसंघात फिरायचंय, लंकेंचा निभाव लागेल कसा?
हा निभावं लागेल ना. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये ते आम्हाला सहकार्य करतात आणि सुजित विखे जाऊन तोंडही पाहिलं नाही आम्ही उमेदवार. आज पाच वर्ष झाले त्या टायमाला इथं आला होता, त्या टायमाला फक्त काय थोडं दो दोन शब्द बोलला, त्या शब्दाचा अजून त्यांनी नीट उच्चारही केला नाही का काय बोललो होतो आपण त्या टायमाला.
विखे साहेब असं म्हणाले की लोकसभा जर लढवायची असेल तर संसदेमध्ये इंग्रजीत बोलावं लागतं, निलेश लंकेंना इंग्रजी येत नाही,
नाही नाही बोलावं लागतं ना, नाही येत मग काही इंग्रजीच बोलावं असं म्हणून हे नसते, मराठीतही बोललं तरी त्यांना समजत आहे ना,
म्हणजे विखेंना जरा जास्त घपणाची बाधा आहे,
आहे ना. शिक्षण त्यांच्या पूर्वीच पूर्वीपासून त्यांच्या घरामध्ये शिक्षणाचीच प्रथा चालू आहे. तसं लंके साहेब हा म्हणजे मराठी माणूस आहे आणि शेवटी शेतकऱ्याचा मुलगा आहे तो. एखाद्या वेळेस त्याच्या शिक्षणाला अजूनही त्याच्याकडे पैसे म्हणजे अपुरेच आहे, म्हणजे लोकसभेमधून म्हणजे कोणी बी लोक जनताच त्याला पैसे देते निवडून.
त्यांचं घर गळक आहे असं म्हणतात, खरं आहे गळक आहे?
काही खरं आहे ना, आम्ही पाहिले ना, आम्ही जातोय ना तिथं, एकच घरी
दोन घरं का एक घर आहे? ज्या घरामध्ये दुकान आहे त्याच्यावर म्हणतात माडी पण आहे.
नाही, ती माडी जुनी माडी आपली परत जुनी आपण कसं बांधकाम करीत होतो त्या पद्धतीची माडी ती.
आता लंकेच खासदार का झाले पाहिजे?
लंकेच खासदार का झाले पाहिजे म्हणजे हे समजायला धरून चालतात, आपली भावना ती कळतात, त्यांची भावना आपल्याला कळती.
तिथं लोकल लेवलला विजूभाऊ जे आहेत, विजूभाऊ काय त्यांचं आडनाव, विजूभाऊ आवटी, त्यांचा प्रखर विरोध आहे.
हा विजूभाऊ होती. नाही नाही केलं असेल त्यांचं काहीतरी त्यांच्या काय गावातल्या गोष्टी असतील. शेवटी गाव पातळीवरची माणसं एकामेका संघ होते जातात. तो समजा गाव गाव पातळीवर दुकानाला आहे समजा त्याचं माझं काय काय गोष्टी झालं असेल तर त्याच्यामुळे होऊ शकतं ना.
काय विजूभाऊ आवटींना काय सल्ला द्याल? तालुक्यातला माणूस विधानसभेला लोकसभेला उभा आहे,
आम्ही तर म्हणतो त्यांनी लंके मागे उभं राहावं, त्यांनी आमचा त्यांना पाठिंबा आहे, पुढे राहीन आणि आता आहे, पण त्यांच्या गोष्टी त्यांच्यापाशी, आपल्या गोष्टी आपल्यापाशी,
म्हणजे स्थानिक वाद काय असेल नंतर पाहू.
नंतर पाहू. पण आता ह्या वेळेस त्यांनी साथ त्याला द्यायला पाहिजेत.
इकडे पिण्याच्या पाण्याची कशी गरज आहे?
आता टँकर चालू केलेले आहेत लंके साहेबांनी, टँकर चालू केले आता टँकर चालू आहे म्हणजे वा वस्त्या वस्त्यानं टँकर चालू आहे सध्या.
सगळीकडे टँकर चालू आहे, खासदारांच्याकडे काही कामच नाही.
नाही नाही अजून तर काहीच नाही.
त्यांचं कुटुंब तर सहकार महर्षी, सहकार सम्राट, शिक्षण महर्षी.
नाही नाही, आहे ना, आहे आहे ना, आहे ना. नाही समजे त्यांच्या गोष्टी, पण ह्या गोष्टी निलेश साहेबांका नाही, त्या गोष्टी होईल ना तयार, ते आमच्यासाठी तयार करतील.
नाही नाही माझं म्हणणं असं आहे, जर एवढं मोठी हस्ती आहे तर त्यांनी प्रश्न सोडवले पाहिजे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न.
पाण्याचं काय तर आमचं इथं इथं डॅम चालू होतं त्या टायमाला आमच्याकडं हे नव्हतं कुणी अं, चांगले कुणी मंत्री नव्हते त्या टायमाला, बाळासाहेब विखे होते त्या टायमाला. आमचं मोर मोरवाडी धरण झालेलं आहे, पाया झालेला आहे, तो पा पाया खाली घेतला आहे. म्हणजे काय पाण्याची सोय करणार आहे ते त्यांच्यापुरतं ते पाहतात, जनतेसाठी नाही पाहते ते.
आता निलेश लंके अगोदर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, नंतर ते अजित पवारांकडे गेले, आता पुन्हा शरद पवारांकडे आले. त्यांनी अशा कोलंट उड्या मारणं कितपत योग्य?
नाही नाही, भावना आहे त्या, ते त्या टायमाला होते ना ते शरद पवार म्हणूनच होते, पण काही वेळात काही गोष्टी थोडे थांबून अं, अजित पवार तिकडे गेल्यानंतर आहे ना, ज्यावेळेस अं, लंके साहेब शेवटी दोन्ही तत्व होती, पण त्यांना ती बाजू सक्षम नाही वाटली, म्हणून ही बाजू जरा बरी वाटली, म्हाताऱ्या माणसाकडे गेले, ते चांगली गोष्ट झाली.
आणि गोष्ट चांगली आहे, मग हे सहा महिने कळलं नाही का?
नाही नाही, सहा महिन्याचा कालावधी दिलाच नाही ना कळायला. म्हणजे ज्या गोष्टी अजित पवार सोबत होते, हा होते ना, आणि जर तेवढं वाटत असतं त्यांनी राजीनामा दिलाच नसता दा- आमदारकीचा.
अजित पवारांच्या सोबत गेले, सही केली, त्यांना सगळं समजतं ना. राजीनामा दिलाय तो आता लोकसभेसाठी.
नाही नाही, दिला, जनतेने त्याला सीधा द्यायला लावलाय ना, जनतेला विचारलं पाहिजे मी काय करू काय नको करू, त्या गोष्टीवर जनतेचा विचार घेतला पाहिला, नंतर तिथून पुढे राजीनामा दिला.
म्हणजे निलेश लंके शरद पवारांकडून अजित पवारांकडे आले, अजित पवारांकडून शरद पवारांकडे गेले, हे तुम्हाला मान्य?
शरद पवार शरद पवारचेच अजित पवार आहे ना, अजित पवारचे शरद पवार आहेत, हे दोन्ही एकच आहे.
ते झाले, फुटले ना आता.
कुठले पण त्या गोष्टी आ- लंके साहेबाला नाही ना त्या टायमाला, म्हणजे लंके साहेब तिकून होते, तर ज्या टायमाला आपले समजा जनता काय ठरवीन त्याच्यावर होते, तोपर्यंत ठाम निर्णय घेतला नाही त्यांनी. जनतेने जनतेचा कल पाहिजे, जनतेने त्यांना निवडून दिले, आमदार केले, ते स्वतः आमदार नाही झाले, ते काय म्हणतात मी आमदार नाही जनता आमदार आहे. मग ह्या ह्या गोष्टीवर जनतेचा विचार घेतला पाहिजे, जनतेचा विचार घेतला, तिथून पुढे त्यांनी राजीनामा दिला, तिथून पुढे शरद पवारच्याच पाठीमागं. आता ते कोविडच्या काळामध्ये शरद पवारच्याच कोविड सेंटर खोललं होतं, त्यांच्याच नावाचं खोललं होतं आणि त्यांनी सहकार्य केलं होतं, तसं अजित पवारांनी केलं. दोन्ही गोष्टी समान आहे, पण थोडीफार कुठेतरी थांबलं पाहिजे ना.
आता असं म्हणतात की निलेश लंके म्हणतात मी काय सोपा आमदार आहे का, रात्रीच्या बारा वाजता माझं काम चालू होतं.
का होतात, कोणच्या टीका नाही होती, घराघरात टीका होतात, भावभावांच्या टीका होत्यात, हे तर शेवटी राजकारण आहे, मागं पुढं थोडंफार होतं, ज्याला बोलायचं तो बोलणार आहे, ज्याला नाही ऐकायचं तो नाही ऐकणार. ह्या गोष्टी प्रत्येकाने समजून घ्यावा. ह्या वेळेस निलेश लंके.
म्हणजे खासदार निलेश लंके झाले पाहिजे. आपल्यासोबत दुसरे एक दादा आहेत. दादा, कुठलं गाव?
मांडव.
मांडव. कुठला मतदारसंघ?
मतदारसंघ हेच अकोला.
आपले खासदार कोण आहेत?
खासदार आम्हाला लंकेश.
सुजय विखे. निलेश लंके आमदार होते. आता दोघांचा लोकसभेला सामना होणार आहे. खासदार कोण पाहिजे, विखे की लंके?
विखे.
विखे पाहिजेत. इथली लोक म्हणतात विखे इकडे आलेच नाहीत.
आले.
आलेत ना? कुठली कुठली कामं केली?
कामं नाही केली अजून, पण सुरुवात चालली ते.
मग पाच दहा वर्ष फुकट गेले.
हं.
पंतप्रधान कोण पाहिजे?
पंतप्रधान आता काय तर सांगताना ना.
आहेत कोण माहिती आहे का?
हा, मोदी.
आता मोदीच पाहिजेत का सत्ता बदलली पाहिजे?
नाही, मोदी नाही पाहिजे आता.
मोदी नकोय, खासदार विखे पाहिजेत.
हा.
आता खासदारांना जर निवडून द्यायचं असेल तर केंद्रात सत्ता पाहिजे.
हां, बरं.
लंकेंवर नाराज का?
चालायचं आता, पब्लिक आहे.
पब्लिक आहे, पब्लिक सब जानती आहे. आपण पाहतोय प्रत्येक जण आपली वेगवेगळी मतं मांडतायत. आपल्यासोबत एक बाबा आहेत, जरा आपण बाबांना विचारूया. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
आमची हेच आहे.
लोकसभेच्या निवडणुका लागल्या माहिती आहे का?
नाही, मला काय करायचं आहे हो?
काहीच माहित नाही. आपल्या विभागाचे आमदार कोण आहेत?
हा, निलेश लंके.
आमदार, खासदार कोण माहित नाही.
नाही.
तुम्हाला सांगतो मी, खासदार सुजय विखे आहेत. आता सुजय विखे आणि निलेश लंके लोकसभेला या दोघांचा सामना होणार आहे. खासदार कोण पाहिजे, लंके की विखे?
तर कोण सांगावं बाबा, येतो म्हणजे निवडून येतो.
मान्य, पण लंकेचं काम कसं आहे?
लंकेचं बरं आहे.
मग पुन्हा लंकेंना संधी द्यावी?
तसं काय सांगावं आता, संधी होती का काय?
आता पाहू आपण, ते जरा बिचकत बिचकत बोलतायत. आपल्यासोबत एक दादा आहे. दादा नमस्कार. आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, खासदार कोण पाहिजे, विखे की लंके?
विखे.
विखे पाहिजे. लंके का नको? माहित नाही, जाऊ द्या. असो, प्रत्येक जण आपापलं मत मांडतोय. शेवटी लोकशाही आहे, प्रत्येकाला प- मत मांडायचा अधिकार आहे. या तालुक्यातील मतदारांनो, कोणाच्याही दहशतीला, दादागिरीला, गुंडशाहीला, झुंडशाहीला न जुमानता तुम्हाला उमेदवार जो योग्य वाटतोय, जो आपले प्रश्न सोडविल, पाच वर्ष आपल्याला साथ देईल, त्याच्याच पाठीशी ठाम उभे राहा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, पोखरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.